आंबेडकरवाडी येथे दुहेरी खुणाच्या गुन्ह्यातील पाच आरोपी सहा तासात बंद करण्यात आले गुन्हे शाखा क्रमांक एक नाशिक शहरची कामगिरी आहे दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वाजेच्या सुमारास उमेश जाधव व प्रशांत जाधव यांची धारदार शस्त्रने वार करून आंबेडकरवाडी येथे जीवे ठार मारले होते या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात सागर गरड अनिल रेडेकर सचिन रेडेकर योगेश रोकडे अविनाश उर्फ सोनू शिरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता घटना घडल्यापासून होते वरील हल्लेखोरांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलिस नाईक मिलिंद सिंग परदेशी व पोलीस हवालदार विशाल काठे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील भाईजी आरोपी सागर गरड व त्याचे साथीदार हे डाळी मार्केट छत्रपती संभाजीनगर रोड नाशिक येथे येणार आहे सदर बातमीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्या परिसरात सापळा रचून सागर मधुकर गरड राहणार आंबेडकर वाडी उपनगर नाशिक अनिल विष्णू रेडेकर राहणार पोतदार जवळ तपोन रोड नाशिक सचिन विष्णू रेहेकर राहणार गायत्री नगर पुनार रोड नाशिक अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे राहणार नवीन सिडको उत्तम नगर नाशिक योगेश चंद्रकांत रोकडे राहणार आंबेडकर वाडी उपनगर नाशिक यांना शिताफीने ताब्यात घेऊन वरील गुणाबाबत विचारपूस केली असता गुन्ह्याची कबुली दिली आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव साहेब पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस अवलदार प्रवीण वाघमारे प्रदीप मजदे संदीप भांड विशाल काटे प्रशांत मरकड नाजेम खान पठाण विशाल देवरे मिलिंद सिंग परदेशी पोलीस हवालदार मुख्तार शेख जगेश्वर बोरसे चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अश यांनी केली आहे एबीन्यूजसाठी प्रतिनिधी विवेक कडवे नाशिक